गोदावरी नदीच्या प्रदूषणाबाबत आता मनसे आक्रमक झाली आहे. मनसे कार्यकर्त्यांच्या गोदावरीत उड्या तर यावेळी उड्या मारत आंदोलन करण्यात आलेलं आहे. गोदावरी स्वच्छ करण्याची मनसेने मागणी केली आहे. तर गोदावरी नदीच्या नदीच्या प्रदूषणाबाबत अनेक तर्कवितर्क लावण्यात आले होते, त्याचबरोबर टीका टिप्पणी होत होती. आता मनसे या प्रदूषणाबाबत आक्रमक झालेली पाहायला मिळते. मनसे कार्यकर्त्यांनी आगळं वेगळं आंदोलन केल्याचं पाहायला मिळतंय. अक्षरशः कार्यकर्त्यांनी गोदावरीत उड्या मारलेल्या आहेत आणि उड्या मारत आंदोलन केलंय. गोदावरी स्वच्छ करण्याची मनसेनं आता मागणी केलेली आहे. राज्य सरकार विरोधात सुद्धा घोषणाबाजी होताना दिसते. मनसे कार्यकर्त्यांनी गोदावरी साफ होण्यासाठी, प्रदूषणमुक्त होण्यासाठी आता आंदोलन केलेलं आहे. त्याचबरोबर गोदावरी स्वच्छतेसाठी आता मनसे आक्रमक झालेली पाहायला मिळते.
आज नाशिकमध्ये गोदावरी प्रदूषणाच्या मुद्द्यावरती मनसे आक्रमक झाल्याचं आपल्याला बघायला मिळते. गोदावरी नदीमध्ये अशा पद्धतीनं पाण्यात उतरून हे सगळे मनसेचे लोक आंदोलन करतायत. मागच्या काही दिवसांपासून गोदावरी प्रदूषणाच्या मुद्द्यावर सगळेजण आक्रमक झालेले आहेत. खरं तर यामध्ये सामाजिक कार्यकर्ते असतील, गोदावरी नदीच्या प्रदूषण मुद्द्यावरती लढणारे कार्यकर्ते असतील, या सगळ्यांनी आवाज उठवलेला आहे. पण आता मनसे सुद्धा आक्रमक झालेली आहे. मध्यंतरी गुढीपाडव्याच्या मेळाव्यात Raj Thackeray ंनी जे देशातल्या नद्या आहेत या सगळ्या नद्यांच्या बाबत जे प्रदूषणाचा मुद्दा आहे त्या प्रदूषणाच्या मुद्द्यावरती आक्रमक झालेले होते आणि त्यानंतर नाशिकमध्ये सुद्धा आता मनसे कार्यकर्ते अशा पद्धतीनं गोदावरी नदीमध्ये जे उडी घेत हे आंदोलन करत आहेत. गोदावरी स्वच्छ झाली पाहिजे अशी एक प्रमुख मागणी आहे आणि त्यासाठीच हे सगळेजण आंदोलन अशा पद्धतीने करतायत. आगामी कुंभमेळा आहे, कुंभमेळ्याच्या अनुषंगाने सुद्धा प्रशासन या गोदावरी नदीला या प्रदूषणाच्या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करतायत, पण अद्याप अपयश आलेलं आहे आणि आज मनसे आक्रमक झालेली आहेत. गोदावरी नदीमध्ये म्हणजे रामकुंड या परिसरामध्ये हे सगळे लोक आंदोलन करतायत आणि प्रशासनाकडे गो, एकूणच गोदावरी नदीला स्वच्छ करण्याची मागणी आज मनसेचे नेते नाशिकमध्ये करताना बघायला मिळतात. किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.